असे मोजकेच पिक्चर्स असतात जे प्रेक्षकांना अगदी तोंडपाठ असतात, म्हणजे ऍक्टरचा डायलॉग यायच्या आधीच आपण त्याचा डायलॉग बोलून मोकळे होतो. अशाच मोजक्या पिक्चरच्या लिस्टमधला एक म्हणजे हेराफेरी. दोन हजारला आलेल्या हेराफेरीतल्या ऍक्टिंगपासून ते डायलॉग्सपर्यंत पिक्चरनं लोकांना हसवण्यात काय हेराफेरी केली नाही. राजू, श्याम आणि बाबू भैया या कॅरेक्टर्सना लोकांनी डोक्यावर घेतलं. याच हेराफेरीचा दोन हजार सहाला आलेला सिक्वल फिर हेराफेरी पण जबरदस्त चालला. ये बाबूराव का स्टाईल है, पच्चीस दिन में पैसा डबल, पैसा ही पैसा होगा, या दोन्ही मूवीज मधले जवळजवळ प्रत्येक डायलॉग्स मीम टेम्पलेट्स बनलेत. त्यातच लोकांची डिमांड म्हणून हेराफेरी थ्रीची अनाउन्समेंट झाली. बॉलिवूडला रामराम केलेल्या प्रियदर्शनने खास हेराफेरी थ्री साठी बॉलिवूडमध्ये कमबॅक केला. बऱ्याच प्रॉब्लेम्सना फेस करत फायनली पुढच्या वर्षापर्यंत हेराफेरी थ्री येणार असल्याच्या चर्चा असतानाच paresh rawal म्हणाले, प्रोग्राम में थोडा चेंज रहने का, आणि हेराफेरी थ्री मधून paresh rawal यांनी एक्झिट केल्याचं ट्विट करूनच कन्फर्म केलं. पण दोन हजार बावीस मध्ये स्वतः paresh rawal यांनीच हेराफेरी थ्री येत असल्याचं कन्फर्म केलेलं असताना असं काय झालं की paresh rawal यांनी पिक्चरमधून माघार घेतली. त्यातच आणखी एक बातमी आली की अक्षय कुमारने paresh rawal यांच्यावर पंचवीस कोटीचा खटला भरलाय. मग फॅन्सच्या लक्षात आलं या मॅटरमधली हेराफेरी छोटी नाहीये. हेराफेरी थ्रीचा चालू असलेला मॅटर नेमका काय जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय bolbhidu. दोन हजार साली आलेला हेराफेरी आणि दोन हजार सहाला आलेला फिर हेराफेरी याचा थर्ड पार्ट येणार अशा बातम्या दोन हजार सतरा पासून येत आहेत. बातम्या दरवेळी बदलत जातात. सगळ्यात जास्त चर्चा झालेली बातमी होती हेराफेरीच्या तिसऱ्या पार्टमध्ये अक्षय कुमार नसणार. मग लोकांच्या यावर लय निगेटिव्ह कमेंट्स आल्या. पुढे दोन हजार बावीस मध्ये बातम्या अशा आल्या की ओरिजिनल स्टारकास्ट सोबतच पिक्चर येणार. मध्येच तीन चार दिग्दर्शक बदलले, स्टोरी खास नाही म्हणून अक्षय कुमारने स्टोरी चेंज करायला सांगितली, अशाही बातम्या आल्या. हेराफेरी थ्रीच्या तिसऱ्या पार्टसाठी अक्षय कुमार प्रचंड पॅशनेट होता, इतका की त्याने स्वतःच ही फिल्म प्रोड्यूस करायचं ठरवलं. अक्षयनेच बॉलिवूड सोडून गेलेल्या प्रियदर्शनला पुन्हा बॉलिवूडमध्ये येण्यासाठी तयार केलं. बरेच प्रॉब्लेम्स आणि स्टोरी चेंजेस नंतर फायनली दोन हजार पंचवीसच्या जानेवारीमध्ये हेराफेरी थ्रीची ऑफिशियल अनाउन्समेंट स्वतः दिग्दर्शक प्रियदर्शन यांनीच केली. आतुरतेने वाट पाहणाऱ्या फॅन्सना जाम आनंद झाला. यंदाच्या I P L दोन हजार पंचवीसच्या फायनलला हेराफेरी थ्रीच्या टीजर येणार असल्याच्याही बातम्या आल्या. पण कुठेतरी माशी शिकली आणि बातम्या आल्या की हेराफेरी थ्री मधून paresh rawal बाहेर पडले. paresh rawal यांनी पिक्चर का सोडला यावरून चर्चा सुरू झाल्या. कोणी म्हटलं paresh rawal यांचा डायरेक्टर प्रियदर्शन सोबत क्रिएटिव्ह गोष्टीवरून वाद झालाय. पण अठरा मेला paresh rawal यांनी स्वतः पिक्चर सोडण्याबद्दल एक्सवर पोस्ट करत हेराफेरी थ्री सोडण्यामागे क्रिएटिव्ह वादाचं कारण नसल्याचं स्पष्ट केलं. यावरून paresh rawal यांनी पिक्चर सोडला हे कन्फर्म झालं आणि खरा पिक्चर सुरू झाला.
तो असा की प्रोड्युसर अक्षय कुमारने paresh rawal यांच्यावर खटला भरण्याची बातमी आली. अक्षय कुमारने पिक्चरमध्ये पैसा गुंतवलाय, paresh rawal यांच्यासकट बाकी कास्ट आणि क्रूला ॲडव्हान्सही दिलाय. बाकी प्री प्रोडक्शनवर पैसा खर्च झालेला असतानाच paresh rawal यांनी अचानक पिक्चर सोडल्यामुळे अक्षय कुमारचं मोठं नुकसान झालं आणि म्हणूनच अक्षय कुमारने paresh rawal यांच्यावर पंचवीस कोटी रुपयांचा नुकसान भरपाईचा खटला भरण्याचं सांगण्यात आलं. हेराफेरी पिक्चरमध्ये पैशावरूनच झालेल्या बाबूराव आणि राजूमधल्या भांडणावर आपण जाम हसलो, पण इथे खऱ्या आयुष्यात या दोघांमध्ये पैशाचा वाद सुरू झाल्याच्या बातम्या आला आणि मॅटर थोडा सिरियस झाल्याची चर्चा झाली. पडद्यामागची वार्ता आली की paresh rawal यांनी पिक्चरमध्ये काम करायला प्रोड्युसर्सकडे पंचवीस कोटी मागितले. पिक्चरचं शूटिंग सुरू होणारच होतं, सगळे कॉन्ट्रॅक्ट्स ऑलरेडी साईन करून झालेले, त्यामुळेच प्रोड्युसर अक्षय कुमारने मानधन वाढवून द्यायला नकार दिला आणि paresh rawal यांनी पिक्चरमध्ये काम न करण्याचा निर्णय घेतला. जेव्हा paresh rawal यांना या बाबतीत विचारलं तर त्यांनी इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं की मला माहिती आहे की माझ्या या निर्णयामुळे सगळ्यांना शॉक बसलाय. प्रियदर्शन यांचं दिग्दर्शन आणि आमच्या तिघांचं कॉम्बिनेशन जबरदस्त आहे, पण मी पिक्चर सोडण्याचं खरं कारण आहे की मी पिक्चरचा पार्ट आहे असं मला वाटतच नव्हतं. मला हा रोल आता करावा असं वाटत नव्हता. सध्या तरी माझा हाच शेवटचा निर्णय. पण मी काय म्हणत असतो, कशालाही नाही म्हणायचं नाही. भविष्यात काय होईल हे कोणीच सांगू शकत नाही. पिक्चरचं प्री प्रोडक्शन झालं होतं आणि लवकरच शूटिंग सुरू होणार होतं. अशात paresh rawal यांचा निर्णय फॅनसाठी नाही तर स्वतः श्याम म्हणजेच सुनील शेट्टी आणि दिग्दर्शक प्रियदर्शन यांच्यासाठी पण धक्कादायक होता. सुनील शेट्टी म्हणाले की या बातमीने मला पण शॉक बसलाय. मी आधी त्याला मेसेज करणार होतो पण भेटूनच बोलेन. अक्षयला पण नक्की काय झालंय हे माहिती नाही. पिक्चरचं काम सुरू झालं होतं, लवकरच शूटिंग सुरू होणार होतं. खरं तर शूटिंग सुरू झालं होतं, आम्ही एक प्रोमो पण शूट केलाय. मला ही बातमी अथिया आणि अहानकडून समजली. मला अजूनही यावर विश्वास बसत नाहीये. तर हेराफेरी थ्रीचे डायरेक्टर प्रियदर्शन म्हणाले की मला माहीत नाही की हे का आणि कसं घडलं. पिक्चरचं काम सुरू होण्याआधी अक्षयने मला परेश आणि सुनीलला विचारायला सांगितलं होतं. दोघे पण तयार झाले आणि आम्ही काम सुरू केलं. यात माझं काही नुकसान झालं नसलं तरी मात्र अक्षयने यामध्ये खूप पैसे गुंतवलेत, त्यामुळेच त्याने ही ॲक्शन घेतली असावी. काही जणांचं असंही म्हणणं आहे की paresh rawal यांच्या एक्झिटच्या बातम्या पी आर स्टंट पण असू शकतात, कारण दोन हजार सतरा अठरामध्ये हेराफेरी सिरीजच्या मीम्सचा बनलेला ट्रेंड कुठेच आता थंड झालेला. तसंच अक्षय कुमारच्या प्रोडक्शन हाऊसने paresh rawal यांच्यावर खटला भरल्याचं ऑफिशियली कुठेच सांगितलेलं नाहीये. त्यातच paresh rawal यांनीही प्रतिक्रिया देताना भविष्यात काहीही होऊ शकतं असं म्हटलंय. नाही म्हटलं तरी ऑडियन्स हेराफेरी थ्रीसाठी एक्सायटेड तर आहेच, सोबतच इमोशनलही. त्यामुळे जर मेन स्टारकास्टपैकी कोणीच नसेल तर हंड्रेड पर्सेंट चर्चा होणारच. म्हणूनच दोन हजार पंचवीसच्या I P एलमध्ये टीजर लॉन्च करण्याआधी लोकांमध्ये हेराफेरी थ्री बद्दल काहीतरी चर्चेचं कारण असावं, म्हणूनच कदाचित परेश रावलची एक्झिट आणि कोर्ट केसच्या बातम्या फिरवल्या जात असाव्यात. मागे एका इंटरव्ह्यूमध्ये paresh rawal यांनी अक्षय कुमार हा माझा मित्र नाही तर माझा सहकारी असल्याचं म्हटलं होतं. अक्षय कुमार आणि paresh rawal यांनी एकत्र बरेच पिक्चर केलेत, नुकतंच दोघांनी प्रियदर्शनच्याच भूत बंगला पिक्चरचं शूटिंग पूर्ण केलं. हा पिक्चर दोन हजार सव्वीसला येणार आहे. तसंच welcome to जंगलमध्ये पण दोघे एकत्र दिसणार आहेत. paresh rawal यांच्या अचानक एक्झिटमुळे फॅन्सना धक्का तर बसलाय, तर काहींनी त्यांच्यावर टीकाही केली आहे. पण फॅन्ससाठी यात एक आशेचा किरण आहे. ती गोष्ट म्हणजे paresh rawal यांनीच म्हटल्यानुसार भविष्यात काय होईल हे कोणीही सांगू शकत नाही. त्यामुळेच कदाचित वाद मिटवून पिक्चरमध्ये काम करायला paresh rawal तयार सुद्धा होऊ शकतात. त्यामुळेच कट्टर हेराफेरी फॅन्सची एकच भावना आहे, मेरे को तो ऐसा धकधक हो रेला है.